Solapur जिल्हा आध्यात्मिक जिल्हा आहे, ही कर्मयोग्यांची भूमी आहे. त्यामुळेच आजवर पंतप्रधान narendra modi 3 वेळा या जिल्ह्यात आले. शहरे ही जीडीपी तयार करणारी मॅग्नेट आहे, त्यामुळेच आम्ही Solapur शहराला स्मार्ट करत आहोत. Solapur ते उस्मानाबाद रेल्वे मार्गाला देखील मंजुरी मिळाली आहे. महामार्गांची अनेक कामे सुरू आहेत, त्यामुळे निश्चित सोलापूरचा कायापालट होईल असे मत मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी व्यक्त केले. आपल्या भाषणात त्यांनी Adam मास्तरांच्या कामाचे कौतुक केले. त्यांना शब्द देत विडी घरकुल आणि प्रस्तावित रे नगरात अमृत योजनेतून सर्व प्रकारची पायाभूत सुविधांची कामे शासन करेल. गरिबांसाठी, कामगारांसाठी प्रसंगी कायदा मोडू असे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिले. पहा मुख्यमंत्र्यांचे पंतप्रधानांच्या उपस्थितीतील सोलापुरातील भाषण.
एवढ्या विराट संख्येनं माननीय पंतप्रधानांना आशीर्वाद देण्याकरता आलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये पांडुरंगाच्या आशीर्वादानं modi साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो. हे ऐतिहासिक शहर आहे, हा आध्यात्मिक जिल्हा आहे. त्याग, धैर्य, शौर्य आणि सेवा या चार गोष्टी शिकवणारा आमचा Solapur, या सोलापूरमध्ये आदरणीय modi साहेबांचं मी स्वागत करतो. ही कर्मयोगी लोकांची भूमी आहे आणि या ठिकाणी आडम मास्तरांनी सांगितलं खरं आहे, खरे कर्मयोगी या ठिकाणी आलेले आहेत आणि मी त्या सगळ्यांचं या ठिकाणी नमन करतो. बंधू भगिनींनो, आजचा दिवस आमच्याकरता याकरता महत्वाचा आहे. आदरणीय मोदीजी एक असे पंतप्रधान आहेत, सोलापूरमध्ये आणि या जिल्ह्यामध्ये 3 वेळा ते आले. यापूर्वी कुठलेही पंतप्रधान 3 वेळा इथे आलेले नाहीत आणि जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा देऊनच गेले. या सोलापूरच्या विकासाकरता modi साहेबांनी सांगितलं होतं, मला आठवतं 2014चं भाषण, ते म्हणाले या ऐतिहासिक नगरीचं रूप पलटलं पाहिजे आणि आज 1000 कोटी रुपयाची कामं modi साहेबांच्या आशीर्वादानं या Solapur नगरीमध्ये या ठिकाणी होत आहेत. खरं म्हणजे आमची शहरं ही जीडीपी तयार करणारी, रोजगार निर्मिती करणारी अशा प्रकारची मॅग्नेट आहेत. आणि modi साहेबांनी सांगितलं, शहर आणि गाव दोघांचा समतोल विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून शहराचा विकास देखील महत्वाचा आहे. आणि पहिल्यांदा या Solapur शहराकरता पिण्याच्या पाण्याच्या योजनेकरता 450 कोटी रुपये modi साहेबांनी या ठिकाणी दिले. ज्या सोलापूरमध्ये कधी कधी 3-3 दिवस काही एरियात पाणी मिळत नाही, ही योजना पूर्ण झाल्यानंतर सोलापूरच्या प्रत्येक भागामध्ये 24/7 पाणी या ठिकाणी मिळणार आहे. आमच्या महिलांना कुठलाही त्रास होणार नाही. यासोबत या ठिकाणी सांड पाण्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. आणि आदरणीय modi साहेबांचं जे स्वप्न आहे की या ठिकाणी सांड पाण्यावर प्रक्रिया होऊन ते पाणी उद्योगाला गेलं पाहिजे. आम्ही सोलापूरचं पाणी NTPC ला विकणार आहोत आणि NTPC ला जे उजनीचं पाणी जातं ते पाणी शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत. म्हणजे घाण पाण्यावर, सांड पाण्यावर या ठिकाणी सोलापूरला पैसे मिळतील आणि आमच्या शेतकऱ्याला सिंचनाकरता पैसे मिळतील. आदरणीय साहेबांचं स्वप्न हे या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत. मला आनंद आहे, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून इथे उद्यानं तयार होत आहेत, लाईट्स बदलत आहेत, हे शहर बदलत आहे. पण सगळ्यात जास्त आनंद कशाचा असेल तर या ठिकाणी मी आपलं Narasayya आडमजी अभिनंदन करेन. 30,000 घरं गरिबांकरता जे तयार होत आहेत यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट नाही आहे. 30,000 घरं, देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प. आणि आम्ही modi साहेबांना विनंती केली, साहेब हा देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, गरिबाकरता प्रकल्प आहे. एका मिनिटात त्यांनी मान्यता दिली आणि 30,000 घरं तयार होतात. आणि आपण काळजी करू नका Adam Master, हे जे काही तुम्हाला अडचणी आहेत ज्याच्यामध्ये बँक गॅरंटी वगैरे काही काळजी करू नका, आम्ही मार्ग काढू. बँक गॅरंटीची आवश्यकता पडणार नाही. आम्ही या ठिकाणी तो पैसा कसा तुम्हाला मिळेल याची व्यवस्था आम्ही उभी करू. आणि एवढंच नाही तर आमचे पालकमंत्री आणि आमचे देशमुख साहेब या दोघांनी देखील संकल्प केला आहे की ही जी घरं बनणार आहेत या घरांकरता अमृत मधनं जे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला हवंय ते इन्फ्रास्ट्रक्चर देखील आम्ही त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. जी आधीची 10,000 घरं आहेत त्यांनाही आणि आताची 30,000 घरं आहेत त्यांनाही हे इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही पुरवल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे अनेक वेळा असं होतं की भूमिपूजन होतं पण उद्घाटन होत शकत नाही. पण या ठिकाणी आदरणीय modi साहेबांचं, गडकरी साहेबांचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो की ज्या रस्त्याचं भूमिपूजन माननीय प्रधानमंत्र्यांनी केलं, आज त्याच्याच उद्घाटनाकरता माननीय प्रधानमंत्री आले आहेत. आणि आता सोलापूरवरनं आई तुळजा भवानीचं दर्शन घेण्याकरता गुळगुळीत रस्ता हा या ठिकाणी तयार झालेला आहे की ज्या रस्त्यानं आपल्याला जाता येणार आहे. आणि एवढंच नाही तर माननीय modi साहेबांनी आता आपल्या Solapur, तुळजापूर, उस्मानाबाद या रेल्वे मार्गाला देखील मान्यता दिलेली आहे. हा रेल्वे मार्ग देखील या ठिकाणी तयार होतोय. आणि म्हणून मी आज अधिक बोलणार नाही, साहेबांचं आपल्याला ऐकायचं आहे. साहेबांनी आणि गडकरी साहेबांनी या ठिकाणी जे रस्त्याचं जाळं उभं केलंय, आमचं खरं म्हणजे पांडुरंग आमच्या उभ्या Maharashtra चं दैवत आहे. त्या ठिकाणी जाणारी ज्ञानोबा तुकोबांची पालखी आता इतक्या चकचकीत मार्गाने जाईल की त्या ठिकाणी कुठलाही त्रास आमच्या वारकऱ्यांना होणार नाही. हे मोठं काम आज आपण या ठिकाणी करून दाखवलं. खरं म्हणजे मी जाता जाता आदरणीय प्रधानमंत्री जी, मैं केवल एक आपसे निवेदन करना चाहता हूं, आपने हमेशा हमको मदद की है. आज Maharashtra में बड़ा अकाल है, हमारे Solapur में भी केवल 38% बारिश हुई है. आपके आशीर्वाद से हमने अकाल के लिए जो निवेदन दिया था, आपने रिकॉर्ड टाइम में टीम भेजी, उसने अहवाल सादर किया और अंतिम चरण पर वो अहवाल अभी फाइनेंस डिपार्टमेंट में पहुंचा है. आज से पहले कभी भी इतने जल्दी अकाल की मदद का काम नहीं हुआ. मैं आपका आभार व्यक्त करता हूं और इतना ही निवेदन करता हूं कि अब इसको अंतिम मान्यता जल्दी से जल्दी मिले, ताकि हमारे किसानों को भी हम राहत दे पाए और हमारे Maharashtra में आपने जो कार्य हमको सौंपा है, इस Maharashtra को देश का सर्वोत्तम राज्य बनाने का आपके आशीर्वाद से हम उसको निश्चित रूप से बनाएंगे. इतना ही विश्वास व्यक्त करता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं. जय हिंद, जय Maharashtra.
Solapur वासियों की, यहाँ के नागरिकों की जीवन शैली में सुधार हो, इस हेतु जो अनेक विविध परियोजनाएं कार्यान्वित होने जा रही है और राष्ट्र के नाम समर्पित होने वाली है, उनके बारे में और अन्य कई योजनाओं के बारे में आपने बताया. बहुत बहुत शुक्रिया. देवी और सज्जनों, Solapur येडशी राजमार्ग क्रमांक 211 के 98 किलोमीटर लंबी सड़क की 4 लेनिंग परियोजना का भूमि पूजन 16 अगस्त 2014 को आदरणीय प्रधानमंत्री जी के करकमलों यहाँ Solapur में हुआ था और आज Solapur में उसी परियोजना का लोकार्पण होने जा रहा है. रिमोट का बटन दबाकर Maharashtra राज्य के NH 211 के Solapur तुळजापुर उस्मानाबाद सेक्शन की 4 लेन वाली सड़क का राष्ट्र को समर्पण करने की विनती मैं आदरणीय प्रधानमंत्री जी से करती हूँ.
वाकई यादगार पल हम सबके लिए. आदरणीय प्रधानमंत्री जी से निवेदन है, कृपया अपना स्थान ग्रहण करें. और अब इसी परियोजना पर आधारित एक फिल्म हम चलाएंगे. स्क्रीन की तरफ मैं आपका ध्यान आकर्षित करना चाहती हूँ.